घरचा वैद्य आणि घरचा तंत्र आपले मित्रांनो दोन चॅनल आहेत. बघा, ही एक तुम्हाला पोटाचे विकार, पोटामध्ये कब्ज, कप निघत नाही बाहेर आणि छातीत बेडके, सर्दीचा असर, सर्दीची अलर्जी, पोट साफ होत नाही. पोट का साफ होत नाही की छातीमध्ये कप झालेला आहे आणि कप निघत नाही म्हणून तुमचं पोट साफ होत नाही मित्रांनो. तरी वापरायचे काय घटक ह्याच्यात टाकून तुम्हाला दाखवले मी मिक्स करून. तर बघा, ह्याच्यात काय काय टाकले, त्रिफळा चूर्ण, त्रिफळा चूर्ण 1 चमचा आणि ह्याच्यात मध टाकला 1 चमचा, 2 चमचे एकत्र करून ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस टाकला 1 चमचा. हे सगळं असं घोटायचे आणि एकत्र करून तुम्हाला मित्रांनो असं सकाळ संध्याकाळ तुम्हाला रोज खायचं आहे. हे त्रिफळा तुम्ही रोज जरी घेतला तर आयुर्वेदिकमध्ये त्याला एकदम चांगल्या प्रकारे उपमा दिलेली आहे, आईची उपमा दिलेली आहे त्रिफळा. तुम्ही 12 महिने जरी त्रिफळा खाल्ला तर शरीराला दुष्परिणाम कुठला काही होत नाही. त्रिफळा एकदम चांगल्या प्रकारे. तर त्रिफळा आणि एकदा सांगतो काय करायचं, त्रिफळा चूर्ण 1 चमच आणि मध. मध कसा पाहिजे मित्रांनो, तुमच्या डोळेसमोर काढलेला मध पाहिजे. आपल्याला दुसऱ्यावर काही मध्ये मिक्स केले गूळ पाक काही नाही. आणि त्रिफळा बी तुम्ही जर अलग अलग चूर्ण करून घेतलं, अलग अलग हिरडा बेहिरडा आवळा ह्याचं चूर्ण अलग अलग जर घेतलं संप्रमाणात तरी चालतं आहे. तुम्ही चूर्ण घ्या मेडिकलमधून आणि एकत्र करा आणि मध एकत्र करा. ह्याच्यात काय होतं मित्रांनो, जे मध मावळाचा जे आहे ते मध काही ठिकाणी डुप्लिकेट म्हणजे हिवाळ्याचे तर तुम्ही काही ठिकाणचे मध घेतले तर त्याच्यात साखराच्यासारखे खडे तयार होतात. तर त्याच्यामध्ये काय होतं, रिजेक्ट येत नाही आपल्याला, औषधाचा रिजेक्ट येत नाही आणि त्याच्यामुळं वाटतं की की फेक व्हिडिओ आहे, असं काही नाही. फक्त तुम्हाला ह्याच्यातला मध चांगला घ्यायचा आणि ह्याच्यात खायचे एक 2 पदार्थ आहेत, त्रिफळा आणि मध एकत्र करून जरी खाल्ला आणि जे तुम्हाला जे आपला जे लिंबाचा रस घ्यायचा एक 2 चमचे 1 चमचे, ती जर गरम करून जर तुम्ही उली उली जर चाटण घेतलं, वरून लिंबाचा रस गरम करून घेतला तरी चालतं आहे. तुमचं पोट साफ व्हायला बघा किती मदत होईल. कारण पोटाचे विकार मित्रांनो एवढे वाढलेत, एका एकाची संडास अशी गच्च होते, 2-2 दिवस संडास होत नाही आणि काय करावं कळत नाही. त्याच्या टायमाला ह्याचा वापर करा. ही 2 टाईम घ्यायचा आणि त्याच्या संग दुसरं एक तुम्हाला औषध मित्रांनो घ्यायचं आहे, ती एक कृपया ऐका की भाव्याची शेंग भेटते, भावा वनस्पतीची शेंगाची काय करायचं, एवढा तुकडा काढायचा, एका 2 बोटाचा 2 कांड्या एवढा तुकडा काढायचा, चांगला कुचायचा ते आणि 1 कपभर पाण्यात भिजत ठेवायचा.
सकाळी भिजत ठेवायचं आणि संध्याकाळी झोपताना ती कपभर पाणी प्यायचं फक्त. त्याच्यातलं जे भाव्याचा जे चोथा आहे ती चोथा टाकून द्यायचं आपल्याला, शोधून घ्यायचं, नुसतं पाणी घ्यायचं आहे आणि ती पाणी प्यायचं आहे. असं का जर तुम्ही काही दिवस करताय कंटिन्यू, तुमचा छातीतला कफ, पोटाचे विकार, लिव्हर, किडन्या, अन्नपचन, गरपट ढेकरं येणं, पित्ताचे विकार, पित्ताचे 40 प्रकारचे विकार निघून जातात मित्रांनो याच्यात. आणि पोट साफ होणं ही चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. आता ही बघा, मी स्वतःसाठी ही औषध बनवून खातो आहे. तरी जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि पोटाच्या विकारापासून मुक्तता मिळवा. ही प्रत्येक पोटाच्या विकारापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा कृपया, कारण पोटाचे विकार ह्या 2-3 वर्षात भरपूर वाढलेत. कोणी म्हणतं आहे पोट साफ होत नाही पडेमा, पोटाची तक्रार आहे, अन्नपचन होत नाही, भूक लागत नाही, सकाळी काही नाही खाल्लं तरी पाणी पिलं तरी पोट गच्च राहतं आहे. अशा बऱ्याच अडचणी समोर आता सामना करावा लागतो लोकाले. त्याच्यामुळे जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. राम राम मित्रांनो.